नमस्कार, मी Mayuri Sonawane तुमचे खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नवरात्र हा हिंदू धर्मात अतिशय पवित्र काळ मानला जातो. देवीचे उपासक या दिवसांची आतुरतेने वाट बघत असतात. या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तर या काळात अनेक भाविक उपवासही करतात. नवरात्रीचा पहिला दिवस विशेष मानला जातो, कारण या दिवशी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शारदीय नवरात्री दोन हजार चोवीसच्या घटस्थापनेचा मुहूर्त आणि घटस्थापनेची शुभविधी जाणून घेणार आहोत. नवरात्र उत्सवाची सुरुवात प्रतिपदा तिथीला घटस्थापनेपासून होते. तर या दिवशी घटस्थापना, कलशस्थापना केली जाते. परंतु ही घटस्थापना, कलशस्थापना शास्त्रानुसार, विधीनुसार होणे गरजेचे आहे. ह्यामध्ये एकही चूक होता कामा नये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेबाबतची घटस्थापना कशी करावी ह्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही चार ऑक्टोबर रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. तर अशा स्थितीमध्ये उदया तिथीनुसार शारदीय नवरात्रीला सुरुवात ही गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरपासून होणार आहे आणि घटस्थापना ही ह्या दिवशीच होणार आहे. तर या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आपण पाहूयात. घटस्थापना सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी ते बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे. हिंदू धर्मात कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी कलशाची प्रतिष्ठापना केली जाते. यामागचे कारण म्हणजे कलश हे सर्व देवी देवतांचे, गणांचे निवासस्थान मानले जाते. कलशाच्या मुखात भगवान विष्णूचा तर गळ्यात भगवान भोलेनाथचा तर मूळ भागात ब्रह्माजी यासोबत कलशाच्या मध्यभागात देवीचा वास असतो. याशिवाय घट हे ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. फक्त घट किंवा कलश लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि पूजा सफल होते. त्यामुळे नवरात्रीसोबतच कोणत्याही शुभकार्यापूर्वी कलशस्थापना, घटस्थापना करण्याची परंपरा आहे. प्रत्येक शुभकार्यापूर्वी घटस्थापना करण्याची पद्धत वेगळी असते.
Navratri निमित्त प्रत्येक घरात घटस्थापना करण्याची परंपरा आहे. अनेक जणांना घरी घटस्थापना करण्याची इच्छा असते, मात्र शास्त्रशुद्ध पद्धत माहीत नसते. तर सर्व घरांमध्ये देशभरात देवी दुर्गा देवीच्या आगमनाची जोरदार तयारी चालू आहे. घराच्या स्वच्छतेपासून ते देवीच्या पूजनाची पूर्वतयारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन सकाळचे सर्व कर्म आवरल्यानंतर सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजेमध्ये आपण नऊ दिवस देवपूजा करत नसल्याकारणाने सर्व देव आपल्याला घासून स्वच्छ धुवून पुसून विड्याच्या पानावर स्थापन करायचे आहेत, पूजून घ्यायचे आहे. दिवसभर आपल्याला तिथे दिवा तेवत ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपण जी वाहिलेली फुले असतात ती दुसऱ्या दिवशी काढून दुसरी फुले आपल्याला तिथे व्हायची आहेत. नऊ दिवस आपण देवपूजा करायची नाही. घट जेव्हा हलवतात म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपल्याला घट हलवून किंवा विस्थापन केल्यानंतरच देवपूजा करून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी आपण घट बसवणार आहोत ती जागा सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे, कारण अडीअडचण असेल तर ती तिथून काढून घ्यावी. त्यानंतर आपल्याला चौरंगाच्या खाली स्वस्तिक रांगोळीच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथे चौरंग ठेवायचा आहे. स्वस्तिकवर हळदी कुंकू वाहूनही घ्यायचं आहे. त्यानंतर चौरंग ठेवायचा आहे. घटस्थापनेसाठी ईशान्य किंवा उत्तर दिशा सर्वोत्तम स्थान मानले जाते. घट हा पाट किंवा चौरंगावरती मांडला जातो. पाटाखाली किंवा चौरंगाखाली सुंदर रांगोळी काढायची आहे. त्यानंतर त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे. घटस्थापनेसाठी आपल्याला शेतातील काळी माती आणायची आहे. शहरी भागामध्ये शेतातील माती मिळणे कठीण आहे, मात्र बाजारपेठेमध्ये आपल्याला विकत या दिवसांमध्ये माती नक्कीच मिळते. तर ही माती आपल्याला घेऊन यायची आहे. त्यानंतर घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य जाणून घेऊयात. नवरात्रीमध्ये घटस्थापनेसाठी आपल्याला मातीचे मटके, पाच, सात किंवा नऊ प्रकारचे धान्य, टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, विड्याची पाने, अक्षदा किंवा तांदूळ, आंब्याची ढाळी किंवा पाने, पैशाची नाणी, पान सुपारी, लाल ओढणी किंवा चुनरी, शेंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, तेल, फुलांचे हार, तेल, देवीचा टाक किंवा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. धान्यामध्ये तुम्ही गहू, हरभरा, मका, मूग, मटकी, चवळी, ज्वारी, बाजरी, मसूर तुम्ही घेऊ शकता. देवीची ओटी घ्यायची आहे. अखंड दिव्यासाठी निरांजन, कापूस, तेल, अगरबत्ती, धूपबत्ती आणि नैवेद्य घ्यायचा आहे.
घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य ह्या दिवसांमध्ये आपल्याला पूजेचे साहित्य जिथे मिळते त्या ठिकाणी आपल्याला ते मिळेल. तर आपल्याला मातीच्या मडक्यामध्ये पाणी भरून घ्यायचे आहे. या दिवसांमध्ये मातीचे मडके अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार असाल तर ह्या दिवसांपासून ती सुरुवात करायची आहे. या सर्व साहित्यांची तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे नवरात्रीच्या दिवशी किंवा घटस्थापनेच्या दिवशी गडबड होणार नाही. घटस्थापना आपण ज्या ठिकाणी करणार आहोत त्या ठिकाणी सर्व साहित्य जमा करून ठेवायचं आहे. चौरंग मांडून झाल्यावर त्यावर आपल्याला लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. देवघरातच आपण गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर त्यावर दोन विड्याची पाने आणि त्यावर अक्षदा घालून हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावर देवीचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. त्याला फुले किंवा हार घालून घ्यायचा आहे. तिची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. नवरात्रीत आपल्याला नऊ दिवस अखंड दिवा लावून ठेवायचा आहे. तो कसा लावावा, कशी त्याची काळजी घ्यावी याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तो आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो जाऊन नक्की बघा. नवरात्रात नऊ दिवसांपर्यंत देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून गाईच्या साजूक तुपाने किंवा तेलाने अखंड दिवा लावतात. नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा तेवत ठेवला जातो. असे मानले जाते की नवरात्रीत अखंड दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन दिवा लावावा आणि त्याच्या नियमाचे संरक्षण करावे. सहसा लोक पितळेचा दिवा अखंड दिवा म्हणून लावतात. जर आपल्याकडे नसेल तर आपण मातीचा दिवा सुद्धा लावू शकतो. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून लावण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी अगोदर संपूर्ण दिवस हा मातीचा दिवा पाण्यात भिजवून ठेवा आणि त्यानंतर हा दिवा पाण्यातून काढून पुसून वाळवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही हा मातीचा दिवा व्यवस्थित प्रज्वलित करायचा आहे. शास्त्रानुसार अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा हा कधीही जमिनीवर ठेवू नका, तो पाट किंवा चौरंगावरच ठेवायचा आहे आणि नंतर लावावा. दिवा लावताना तुम्ही कोणत्याही दिव्यासंबंधीची मंत्र बोलू शकता. त्यातला एक मंत्र मी तुम्हाला सांगते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. तर हा मंत्र आपल्याला दीप प्रज्वलित करताना बोलायचा आहे. आता आपण घटस्थापना करायला घ्यायची आहे. प्रथम आपण जिथे घट बसवणार आहे तिथे प्रार्थना करून तिथे अक्षदा म्हणजे तांदूळ ठेवायचे आहे. मग त्यावर आपण ज्यामध्ये घट बसवणार आहोत ते भांडं, ताट, टोपली किंवा पत्रावळी त्यावर ठेवायची आहे. त्यात आपण मातीचा म्हणजे वेदिकेचा जाडसर थर लावून घ्यायचा आहे. त्यावर आता आपण आपले जे आपण पाच किंवा सात किंवा नऊ प्रकारचे धान्य घेतले आहे ते पेरून घ्यायचे आहे. आणि धान्य पेरून झाल्यावर त्यावर आपल्याला मातीचा थोडा पातळसर थर लावून घ्यायचा आहे. मातीचा पातळ थर लावल्यावर त्यावर थोडे पाणी शिंपडून घ्यायचे आहे. आपला घट हा हिरवागार, भरगच्च आणि दाट उगवण्यासाठीच्या काही टिप्सचा व्हिडिओची लिंक ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तो नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला त्या टिप्सचा नक्की फायदा होईल. मातीच्या कलशामध्ये आपण पाणी भरून ठेवले आहे, तो आता आपण मातीच्या मधोमध ठेवून घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये सव्वा रुपयाचे नाणे टाकायचे आहे, सुपारी टाकायची आहे आणि एक फूलही टाकायचे आहे. या कलशाला आपण लाल पिवळा दोरा त्याच्या मानेला बांधायचा आहे. आता त्या कलशाच्या कडेला आपल्याला पाच किंवा सात जागी हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. त्या कलशावर आपल्याला स्वस्तिकही काढायचे आहे. यानंतर कलशाच्या कडेला आपल्याला पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने लावून घ्यायची आहेत. पाने लावून झाल्यावर त्यावर आपण नारळ स्थापित करून घ्यायचा आहे. तो तुम्ही असाच ठेवला तरी चालेल किंवा त्या नारळाला लाल कपड्यामध्ये गुंडाळून मग तो त्या कलशावर ठेवला तरी चालेल. आता त्या नारळाच्या कलशाला हळदी कुंकू लावून फुले वाहून त्याची मनोभावे पूजा करायची आहे. कोणताही मंत्र येत नसला तरी चालेल, आपल्या देवीचे नामस्मरण करायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. मग आपल्याला नऊ पानांची माळ तयार करून कलशावर बांधलेल्या मंडपीला बांधून कलशावर सोडायची आहे. अशी नऊ दिवस सलग अशा पानांच्या आणि फुलांच्या माळ्या आपल्या घटाला बांधायच्या आहेत. पहिल्या आणि नवव्या दिवशी आपल्याला पानांची माळ बांधायची आहे, तर दुसऱ्या ते आठव्या दिवसांपर्यंत रोज एक आपल्याला फुलांची माळ कलशाला बांधायची आहे. यानंतर देवीचे ओटीचे सामान आपल्याला देवीसमोर ठेवायचे आहे. कलशाच्या प्रतिमेला आपल्याला हार, वेणी घालायचे आहे. त्यानंतर देवीला फुले, फळे ठेवून नमस्कार करायचा आहे. हीच असते घटस्थापना. पहिल्या दिवशी घटस्थापना करून पुढे तो नऊ दिवस असाच ठेवायचा असतो. बऱ्याच घरामध्ये नवरात्रीमध्ये घटस्थापना झाल्यावर देवघरातील देवांना स्नान घातली जात नाही. तुमच्या घरामध्ये जसा कुळाचार केला जातो तसा तुम्ही करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी उपवास केला जातो. हा उपवास नऊ दिवसाचा असतो, तर कोणाचा उठता बसता हा उपवास असतो.
जसं आणि ज्या प्रकारे आपल्याला जमेल त्यानुसार तुम्ही आपली तब्येत सांभाळून उपवास करू शकता. नऊ दिवस आपल्याला नऊ देवींचे नामस्मरण करायचे आहे. आपल्याला घरावरती, प्रत्येक घरातील सदस्यावरती देवीचा आशीर्वाद असावा म्हणून देवीची सकाळ संध्याकाळ पूजा करून प्रसाद चढवून अगरबत्ती उदीचा धूप करून देवीला प्रसन्न करायचे आहे. आपली इच्छा देवीसमोर व्यक्त करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला घटस्थापनेची शास्त्रोक्त प्रकारे पूजा करता येईल. घटस्थापनेच्या दिवशी आपण केलेली ही पूजा दसऱ्यापर्यंत अशीच ठेवायची आहे, ती हलवायची नाही. घटाला योग्य प्रमाणात आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचे आहे. अखंड दिव्याची व्यवस्थित तो नऊ दिवस तेवत राहील ह्यासाठी त्याची काळजी घ्यायची आहे. दसऱ्यापर्यंत आपल्याला घटातील धान्याला चांगले अंकुर फुटून त्याची वाढ झालेली असते. घट उठल्यानंतर किंवा उसवी स्थापनेनंतर हे वाढलेले धान्य घटातून काढून आपल्याला गांधी टोपीमध्ये ठेवून दसऱ्याला सीमा उल्लंघनेचे सोने लुटतात. अशा तऱ्हेने नवरात्र उत्सवाची सांगता होते. दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या जातात आणि कडकणे पापडीचा आपल्या मित्रांना, नातेवाईकांना देऊन त्यांचे तोंड गोड केले जाते. अष्टमी किंवा नवमीला आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मण, कन्यापूजन, हवन किंवा सवाष्णीला भोजन करायला द्यावे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.